नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या विकास दशक कार्य अहवालाचे प्रकाशन. डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या रूपाने आपण आदर्श लोकप्रतिनिधी आणि आदर्श खासदार दिल्लीला पाठवला असल्याचे गौरवोद्गार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज डोंबिवलीत काढले. कल्याण लोकसभेचे खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या कार्य अहवालाचे प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मनसे आमदार राजू पाटील आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात करण्यात आले. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलखुलासपणे खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी 10 वर्षात केलेल्या विकास कामांचे कौतुक केले. आज मी आपल्यासमोर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा मुख्य नेता, या राज्याचा मुख्यमंत्री आणि तुमच्या खासदाराचा पिता या ट्रिपल रोलमध्ये उभा आहे. खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या कामाबद्दल मी समाधानी असून त्यांची विकासाची गाडी राईट ट्रॅकवरच नाही तर फुल स्पीडमध्ये आहे. डॉ.श्रीकांत शिंदे आता केवळ खासदार नाही तर संसदरत्न असून त्याचाही आपल्याला वडील म्हणून अभिमान असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर कल्याण लोकसभा मतदारसंघाने त्यांना खासदार म्हणून स्वीकारलं असून बाळासाहेबांचे आशीर्वाद, मोदीजींनी ठेवलेला विश्वास आणि मतदारांचा आशीर्वाद तसेच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे मतदारसंघात डोंगराएवढी कामे करणे शक्य झाल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर चौफेर विकास कसा करायचा याची नस त्यांना कळलेली असून आपण 2014मध्ये त्यांना निवडून दिले, 2019मध्ये निवडून दिले आणि 2024मध्येही पुन्हा निवडून देणारच असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
लोकांनी ठरवावे भविष्यात कसा विकास हवा आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करताना गेल्या 10 वर्षात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली. या 10 वर्षात लोकांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न केला आणि गेल्या 10 वर्षाच्या प्रगती पुस्तक आज जनतेसमोर ठेवण्याचे काम करतोय, असे यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. तसेच आता लोकांनी ठरवायचे आहे की भविष्यात आणखी कशा पद्धतीने विकास हवा आहे, असे आवाहन केले. यावेळी उपस्थित नागरिकांसमोर गेल्या 10 वर्षात लोकसभेत केलेल्या कामांचे मुख्यमंत्री आणि जनतेसमोर सादरीकरण करत कामांची सखोल माहितीही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली. देशात रेल्वेचे सर्वाधिक काम 2014 ते 2024 या 10 वर्षात झाले असून कल्याण लोकसभेतही मोठ्या प्रमाणात कामे झाल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. रेल्वेची पाचवी सहावी मार्गिका, कल्याण यार्ड रिमॉडेलिंग, सरकते जिने, होम प्लॅटफॉर्म अशा अनेक सुविधा देण्यासह रस्ते वाहतूक सुरळीत करण्यासाठी पक्क्या रस्त्यांचे जाळे तयार केल्याचे यावेळी खासदार शिंदे म्हणाले. रिंग रोड, विठ्ठलवाडी कल्याण उन्नत महामार्ग, मोठा गाव माणकोली पूल, ऐरोली काईट फ्री वे, तळोजा मेट्रो असे अनेक गेम चेंजर प्रकल्प कल्याण लोकसभेत मागील 10 वर्षात झाले, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. आरोग्य सुविधेतही कल्याण लोकसभेत सर्वोत्तम सुविधा दिल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. उल्हासनगरमधील मोफत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज, शासकीय रुग्णालयांमध्ये आधुनिक सुविधा पुरवणे अशी कामे केल्याचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यावेळी म्हणाले. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, मनसेचे आमदार राजू पाटील, कोकण शिक्षण मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे, रिपाई आठवले गटाचे नेते प्रल्हाद जाधव, रिपाई जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव, PRP Kawade गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, भाजप कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, शिवसेनेचे स्टार प्रचारक राहुल लोंढे, प्रवक्ते किरण सोनावणे, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, राष्ट्रवादी प्रदेश सचिव भरत गंगोत्री, महिला आघाडी जिल्हा प्रमुख लता पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.